एक महत्त्वाची बातमी वाहन चालकांसाठी. तीन महिन्यात चलन भरले नाही तर ड्रायव्हिंग लायसन्स रद्द करणार आहे. तर नवा नियम वाहन चालकांसाठी डोकेदुखी ठरणार आहे. वाहन चालकांनो सावधान, तर जप्त होऊ शकतं तुमचं लायसन. केंद्र सरकारचा नवा नियम जारी झालाय. वाहतुकीचे नियम मोडल्यामुळे तुम्हाला चलन आले असेल तर दुर्लक्ष करणे महागात पडणार आहे. जरी मेसेज आला नाही तरी मोबाईलवर तुमच्या वाहनाला आलेली चलने पाहता येतात. ई चलन भरा नाही तर महागात पडेल. ड्रायव्हिंग लायसन्स थेट निलंबित केलं जाणार आहे. तीन महिन्यात ई चलान न भरल्यास कारवाई होणार आहे. तर तीन वेळा नियम मोडणाऱ्याचं लायसन्स जप्त केलं जाणार आहे. वाहन किमान तीन महिन्यांसाठी जप्त होऊ शकतं. वारंवार नियम मोडल्यास विमा प्रीमियम वाढणार आहे. मोदी सरकारच्या या नव्या नियमावलीवरती वाहन चालक काय म्हणतायत पाहूया.
किती असतात ते माहिती आहे.
बरोबर.
मग त्या खड्ड्यामुळे त्या माणसं ना लेट होतं, मग तेव्हा ते माणसं नियम तोडायला बघतात.
तीन महीने मेरा लाइसेंस जब्त हो जाएगा तो मैं खाना क्या खाएगा? बुढ़ापा बच्चा नहीं मानता, दुनिया कोई मानता नहीं, चलाएंगे तभी तो। अब पैसा उतना होता नहीं कि मैं ये चार्ज भरूं, लाइसेंस जब्त होएगा तो क्या खाना खाएगा मैं? सरकार को सोचना चाहिए उसके ना।
आता त्या ड्रायव्हरची काहीतरी परिस्थिती असल्यामुळे त्याने भरलेलं नाही आहे. त्याला विचारावं ही माझी तर म्हणजे पूर्णपणे संमती आहे. डायरेक्टली तुम्ही त्याचं चलन हे ते लायसन कॅन्सल करणे चुकीचं आहे.
दंडाची पावती न भरलेल्यांना कोर्टाची नोटीस पाठवली जाते. तिथे सेटलमेंट होते, परंतु असेही अनेक नग असतात जे या नोटिसालाही जुमानत नाहीत. यामुळे आता मुळावरच घाव घालण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर गाडीवरील दंड ऑनलाईन कसा बघायचा ते जाणून घेऊया. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये महाट्रॅफिक चलन dot G O V dot in या वेबसाईटला भेट द्या. यानंतर ना आपल्या वाहनाचा क्रमांक टाका. वाहनाचा क्रमांक टाईप केल्यानंतर ना चेसिस क्रमांक किंवा इंजिन क्रमांक या दोघांपैकी कोणत्याही एक निवडून त्याचा क्रमांकचे शेवटचे चार क्रमांक टाईप करा. शेवटची स्टेप म्हणजे गुगल कॅप्चावर व्हेरीफाय करून सबमिट करा.
सबमिट केल्यानंतर ना तुम्ही तुमच्या वाहनाचे ई चलान पी डी एफमध्ये डाउनलोडही करू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या वाहनाचे ई चलान स्टेटस घरबसल्या सोप्या पद्धतीने पाहू शकता व आपल्या दंडाची रक्कम ऑनलाईनच भरून आपली संभाव्य चिंता टाळू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा.